तर मित्रांनो, Rc तेवीस Marathi ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. आणि आजचा ब्लॉग म्हणजे माझी शाळा वेब सिरीज कार्डिफ एंटरटेनवर आजचा भाग चौदा एपिसोडची शूटिंग आहे. बघू शकता, श्रद्धा आहे आमच्यासोबत. श्रद्धा चॅनल खोलणार आहे ब्लॉगचं. तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तिचे ब्लॉग बघत राहा तुम्ही. इकडे
हाय.
अरे वा, काय करायला बा, इकडे खूप पोर आहेत, बघू शकता तुम्ही. शूटिंग चालू आहे, तिकडे जाऊ का आपण जमू जमू. चल मला घेऊन जायचं, चल आम्हाला जायचं. तर तिच्या चॅनलला सपोर्ट करा तुम्ही. तिच्या चॅनलची लिंक खाली दिलेली आहे. शूटिंग चालू. मित्रांनो, तिकडे शूट चालू आहे, तिकडे आवाज जमत नाही म्हणून आम्हाला तिकडे उदय नक्षर जाऊ द्या, आम्ही इथं बसतो.
हे आमचा गुणू
बहीण भाऊ बघा कसे दिसायले.
छान दिसते मग. झोपले तर मोबाईल पाहिले तर असा पानसटपणा केलेला आम्हाला मुळीच पटत नाही. समजलं?
समजला नाही तर गोली से उडा दूंगा बेटा, तेरे को समझ नहीं आया तो.
समजलं?
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि श्रद्धाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलची लिंक देऊ आपण.
बाय.
बाय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोघांच्या बी करा बरं, एकाच्याच करू नका. आणि घंटी दाबा. आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.